बाहेर पडल्यावर देशाबाहेर जातात अशा शब्दांमध्ये नाव न घेता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. ते बुलढाण्यामध्ये बोलत होते. काही लोक घराबाहेर पडल्यावर देशाबाहेर जातात अशा शब्दांमध्ये नाव न घेता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधलेला आहे. ते बुलढाण्यामध्ये बोलत होते. Uddhav Thackeray हे सध्या परदेश दौऱ्यावर आहेत आणि त्यावरूनच शिंदेंनी त्यांच्यावर टीका केली आहे.
आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे यांचं नातं म्हणजे राम आणि हनुमानाचं आहे.
हमारा ही रहेगा, हे सिद्ध करण्याचं काम.
हा जो काय हल्ला होता हा दुर्दैवी हल्ला होता आणि म्हणून त्या ठिकाणी जाणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामध्ये देखील राजकारण करतायत. गावाला गेला की राजकारण, शेती करायला गेला म्हण, अरे शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग शेती करणार नाही तर काय करणार? तुमच्यासारखा मी घरातून बाहेर पडतो, काही लोक घरातून बाहेर पडतच नाही. पण मी जेव्हा जेव्हा आपत्ती येते, आपदा येते, तिकडे जातो. काही लोक घरातून बाहेर पडले की ते पार देशाच्याच बाहेर जातात. पण जाऊ द्या, त्यांचं त्यांना लकलाभ असो. आणि म्हणून हा हल्ला जो आहे हा संपूर्ण देशात देशावर आहे. आपल्या एकशे चाळीस कोटी जनता आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीवर पाठी आहे.
Zee चोवीस तास.